नमस्कार शेतकरी मंडळी, तुरीला जर आपल्याला पहिली फवारणी व्यवस्थापन आता करायची असेल, पाने खाणारी अळी असू द्या किंवा पान गुंढाळणारी अळी असू द्या किंवा बुरशीजन्य रोग असू द्या, फुलाला जर आपल्या तुरीला सुरुवात झाली तर जास्तीत जास्त फुलधारणा कशी होईल यासाठी महत्त्वाची ही पहिली फवारणी ठरणार आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये तुम्ही पहिल्या फवारणीमध्ये साधं एक अळीनाशक वापरू शकता, कारण की सध्या काही शेंगा नाही, जास्तीत जास्त पाने खाणारी अळी आणि पानं गुंढाळणारी अळी आपल्याला बघायला मिळते. शेतकरी मित्रांनो, यामध्ये आता फुलाला जर सुरुवात झाली तर फुलधारणा सुरू झाल्याबरोबर आपल्याला ही फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये अळीनाशकामध्ये तुम्ही इमामेक्टिन बेन्झोएट हे जे सगळ्यात स्वस्त मार्केटमधील अळीनाशक आहे याचा वापर आपण 10 ते 12 ग्रॅम प्रतिपंप करू शकता. निश्चितच पाने खाणारी अळी आणि पानं गुंडाळणारी अळी याने आपल्याला कंट्रोल झालेली बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, फुलधारणा आता नेमकी जर सुरू झाली तर आपल्याला एक जबरदस्त अमिनो ॲसिड आणि फुल्विक ॲसिड असणारं टॉनिक वापरायचं आहे. शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला 2-3 टॉनिक सांगतो, त्यापैकी तुम्ही एक टॉनिक निवडू शकता. टाटा बहार आहे, त्याचा वापर 40 ml प्रतिपंप आपल्याला करायचा आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही झेप हे जे टॉनिक आहे याचा वापर देखील 20 ml प्रतिपंप करू शकता किंवा गायत्री परफेक्ट प्लस याचा वापर आपण 20 ml प्रतिपंप करू शकता. झेप आणि गायत्री परफेक्ट प्लस हे जे टॉनिक आहेत अतिशय जबरदस्त फुलधारणा आपल्याला करून देणारे टॉनिक आहेत. शेतकरी मित्रांनो, याचा वापर आपण नक्की करा. आता यासोबतच आपल्याला बुरशीचा प्रादुर्भाव रोखायचा आहे. आता धुईचे प्रमाण जसे जसे वाढणार आहे, धुई आली की फुलगळ 100% होते, तर आपल्याला यामध्ये एक बुरशीनाशक जसं की साप पावडर आपण 30 ग्रॅम प्रतिपंप घेऊ शकता किंवा आपण बाविस्टीन पावडर घेऊ शकता 30 ग्रॅम किंवा अवतार हे जे बुरशीनाशक आहे हे देखील आपण 30 ग्रॅम प्रतिपंप घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, या फवारणीमध्ये आपल्याला जास्तीत जास्त फुलं निघण्यासाठीच खास करून फवारणी करणं गरजेचे आहे. तर आपण झेप किंवा गायत्री परफेक्ट प्लस याचा वापर करू शकता. निश्चितच जास्तीत जास्त फुलधारणा आपल्या तुरीला होणार आहे आणि आपल्याला यातून आळी नियंत्रण देखील इमामेक्टिन बेन्झोएट 5% वापरल्यामुळे बघायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, यासोबतच तुम्ही एक विद्राव्य खत देखील यामध्ये वापरू शकता. तुरीची वाढ जर योग्य असेल तर तुम्ही 12-61-0 या विद्राव्य खताचा 100 ग्रॅम प्रतिपंप या फवारणीमध्ये वापर करू शकता. आणि जर तुम्हाला तुमच्या तुरीची वाढ कमी वाटत असेल तर तुम्ही 13-40-13 या विद्राव्य खताचा 100 ग्रॅम प्रतिपंप वापर करा. निश्चितच जास्तीत जास्त फुलधारणा होण्यास आणि तुरीची वाढ देखील होण्यास याने मदत होणार आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला जर आणखी आपण सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. परत भेटूया एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.